सोलापूर शहरातील महर्षी श्री मार्कंडेय महामुनींच्या जन्मोत्सवानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेने रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिराचे उद्घाटन पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सर्व पदाधिकारी व विश्वस्त यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. महर्षी श्री मार्कंडेय महामुनींच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलनाने सुरुवात झाली. या प्रसंगी संस्थेचे सचिव श्री दशरथ गोप यांनी सर्व रक्तदात्यांचे स्वागत केले व पद्मशाली शिक्षण संस्थेने महर्षी श्री मार्कंडेय महामुनींच्या जन्मदिनानिमित्त प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. शिबिराचे हे दुसरे वर्ष आहे. रक्तदान हे जीवनदान आहे या विचाराने रक्तदान शिबिराचा संकल्प संस्थेने केलाय असे विचार मांडले. रक्तदानामध्ये संस्थेने नवा विक्रम केलाय. रक्तदात्यांची संख्या जास्तीत जास्त होऊन विक्रम होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरात अंध व्यक्ती अंबादास कोतू यांनी सलग दुसऱ्या वर्षी रक्तदान करून समाजाला प्रेरणा दिली. तसेच सोनी महाविद्यालयाचे प्राध्यापक अरविंद बगले यांचे बेचाळीसावा रक्तदान असल्याने त्यांचेही सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आले. तसेच माजी विद्यार्थिनी धनश्री मिरजकर यांनी रांगोळीच्या माध्यमातून श्री महर्षी मार्कंडेय महाराजांची प्रतिमा साकारल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यांचे संस्थेच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार नागनाथ गंजी, विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल, दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, रमेश केदारी, रमेश वेडप, विजयकुमार गुल्लापल्ली, गणेश गुज्जा, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, श्री हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर आरकाल, रमेश बोद्दुल आदी उपस्थित होते. सोलापूर शहरातील सिव्हिल रक्तपेढी, बुल्ली रक्तपेढी, हेडगेवार रक्तपेढी, दमाणी रक्तपेढी, अश्विनी रक्तपेढी, सह्याद्री रक्तपेढी, सिद्धेश्वर रक्तपेढी, मेडिकेअर रक्तपेढी, मल्लिकार्जुन रक्तपेढी, रेवणील रक्तपेढी, अक्षय रक्तपेढी इत्यादी सहभागी झालेले आहेत. रक्तदानाचे शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्व संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी.